खुशखबर, खुशखबर, खुशखबर! महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह भागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला व त्यास मान्यता दिली आहे. एक. पोलीस शिपाईसाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव पद. दोन. पोलीस शिपाई चालकसाठी दोनशे चौतीस पद. तीन. बँड्समनसाठी पंचवीस पद. चार. सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव पद. पाच. कारागृह शिपाईसाठी पाचशे ऐंशी पद असे पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त पदांची भरती जाहीर झाली आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता चारशे पन्नास रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता तीनशे पन्नास रुपये इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा केली जाणार आहे.